नमस्कार, मी krushi doctor सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो krushi doctor या मराठीमध्ये शेती निगडीत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. बरेच शेतकरी आम्हाला आमच्या यूट्यूबच्या कमेंट्स बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअप चॅनलमध्ये मेसेज करत होते की मिरची पिकावरती किंवा खास करून शिमला मिरचीवरती ब्लॅक थ्रिपचा खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे, प्रकोप झालेला आहे. आम्ही वेगवेगळे कीटकनाशकं वापरतो तरी देखील आम्हाला रिझल्ट येत नाहीत. याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवा किंवा एखादी माहिती आम्हाला पाठवा. त्या शेतकऱ्यांच्या विनंतीला मान ठेवून आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मिरची पिकावरती खास करून शिमला मिरचीवरती येणाऱ्या ब्लॅक थ्रिप्सला आपण कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अगदी छोटासा व्हिडिओ असणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. thrips ही एक रस शोषक कीड आहे. आपल्या पानांवरती, आपल्या फळांवरती रस शोषण करण्याचं काम करते, जेणेकरून आपलं पान पिवळं पडतं, परिणामी ते प्रकाश संश्लेषण करू शकत नाही. अशा झाडाला कमी फुलं लागतात, त्या ठिकाणी कमी माल लागतो किंवा नंतर ते पान वाळून त्या ठिकाणी गळून जातं. फुलांचे देखील गळ आपल्याला झालेली दिसून येते. एकंदरीतच खूप मोठं नुकसान होतं या ब्लॅक थ्रिप्समुळे आणि आपल्या पिकाचं उत्पादन घटलेलं दिसून येतं. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला व्हायरसचा जो प्रसार आहे तो या थ्रिप्समुळे झालेला त्या ठिकाणी दिसून येतो. पांढऱ्या माशीमुळे जास्त होतो, परंतु प्रत्येक रसशोषक कीड व्हायरसच्या प्रसारामध्ये देखील त्या ठिकाणी हातभार आपला लावत असते. त्यामुळे हिला वेळीच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी अपेक्षित करतात की पटकन असं कुठलं तरी एखादं औषध सांगा जे आम्ही आमच्या मिरची पिकावरती फवारणी घेतो आणि लगेच त्या ठिकाणी ब्लॅक थ्रिप्सला नष्ट करतो. मित्रांनो, असं होत नाही. बघा, मार्केटमध्ये आहेत भरपूर चांगली औषधं आहेत, परंतु तुम्हाला तुमच्या पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन करावं लागणार आहे. सर्व गोष्टीकडे लक्ष द्यावं लागणार आहे. फक्त कीटकनाशकच नाही तर तुम्हाला पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, तुम्हाला आंतरमशागत या सर्व गोष्टींचा विचार त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आता तुमचं पीक उभं आहे, ब्लॅक थ्रिपचा प्रकोप आहे, तुम्ही अपेक्षित करता की डायरेक्ट एखाद्या कीटकनाशकाची मी नावं सांगावी, ते देखील मी सांगतो, परंतु एकात्मिकमध्ये आपण काय काय करायला हवं ते देखील एकदा लक्षपूर्वक पहा. कधीही लागवड करताना शेताची खोल नांगरट करा. लागवड करताना अशा वाणांची निवड करा ज्या वेगवेगळ्या रसशोषक कीड किंवा रोगांना त्या ठिकाणी प्रतिकारक आहेत. नर्सरी टाकताना किंवा रोपांची लागवड करताना आपल्याला बीज प्रक्रिया किंवा रोप प्रक्रिया त्या ठिकाणी करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपला प्लॉट त्या ठिकाणी एकदम सशक्त राहतो, स्ट्रॉंग राहतो, कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. सुरुवातीलाच आपल्याला मातीचं माती परीक्षण करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कळतं की आपल्या मातीमध्ये कोणते घटक आहेत आणि आपल्याला कोणते उपाय त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून प्लॉटमध्ये अन्नद्रव्याचा जो साठा आहे खूप चांगला होईल. त्यानंतर तुम्ही लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या शाखेवाढीच्या अवस्थेमध्ये लगेच त्या ठिकाणी तुम्हाला निरीक्षण करून जी काही व्हायरसची रोपे आहेत ती त्या ठिकाणी काढून प्लॉटच्या बाहेर नेऊन नष्ट करायचे आहेत. याच अवस्थेमध्ये तुम्हाला पिवळे आणि निळे चिकट सापळे तुमच्या प्लॉटमध्ये बसवायचे आहेत. यांचं प्रमाण तुम्ही एकरी 25-25 घेऊ शकता, 25 पिवळे आणि 25 निळे चिकट सापळे.
पाणी व्यवस्थापन आवश्यकतेनुसारच करा, उगाच भरमसाठ त्या ठिकाणी पाणी देऊ नका किंवा पाण्याचा ताण देखील पडू देऊ नका. गरजेनुसार वापसा कंडिशनवर आपला प्लॉट जास्तीत जास्त राहील या नियोजनातून तुम्हाला पाणी द्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तण व्यवस्थापन. मित्रांनो, जेवढं तण तुमच्या प्लॉटमध्ये राहील त्याच्यावरती सुरुवातीला हे रसशोषक किडे असतात, त्यामुळे प्लॉट एकदम स्वच्छ आपल्याला त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मिरची पिकामध्ये रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी डायरेक्ट आपल्याला रासायनिक कीटकनाशकांकडे जायचं नाही. सुरुवातीला जैविक वापरा आणि जर प्रादुर्भाव जास्तच वाढला तर त्या ठिकाणी तुम्हाला रासायनिक कीटकनाशकांचा पर्याय निवडायचा आहे. जैविकमध्ये तुम्ही 10,000 ppmचं नीम ऑइल 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या प्लॉटवरती फवारणी घेऊ शकता किंवा बिवेरिया बेसिनिया 5 ग्रॅम किंवा वर्टिसिलियम लेकेनी 5 ग्रॅम या तिन्हीपैकी कोणतंही एक जैविक तुम्ही प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरू शकता. हे झालं, ह्या सर्व गोष्टी झाल्या प्रिव्हेंटिव्ह म्हणजे प्रतिबंधात्मक. आता क्युरेटिव्ह म्हणजे उपचारात्मक आपल्याला काय करायचं आहे, थेट आपल्याला चांगल्या रासायनिक कीटकनाशकांचा पर्याय निवडायचा आहे. कीटकनाशकांमध्ये तुम्ही धानुकाचं धनप्रीत म्हणून कीटकनाशक येतं, 1 ग्राम तुम्ही घेऊ शकता प्रति लिटरसाठी. FMCचं बेनिव्या येतं, तुम्ही 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. सिंजेंटा कंपनीचं प्रोक्लेम येतं, 1 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. धानुका कंपनीचं लार्गो कीटकनाशक येतं, तुम्ही 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. बाहेरचं रिजन देखील खूप चांगलं कीटकनाशक आहे, तुम्ही 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. किंवा सिंजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता 1 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 कीटकनाशकांचे पर्याय दिलेले आहेत. यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी एका वेळेस फवारणीसाठी वापरायचं आहे. सोबत तुम्ही गरजेनुसार आवश्यकतेनुसार एक NPKची ग्रेड घेऊ शकता, एखादं टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारचं स्टिकर मिसळून तुम्ही फवारणीचं कॉम्बिनेशन करू शकता आणि तुमच्या प्लॉटवरती फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, कधीही एकच एक कीटकनाशक तुमच्या प्लॉटवरती घेऊ नका. कीटकनाशकाचे पर्याय मी तुम्हाला का दिलेले आहेत, कारण आलटून पालटून तुम्हाला कीटकनाशकांच्या फवारणी घ्यायच्या आहेत. परंतु याच दरम्यान तुम्हाला नत्राच्या मात्रा अतिशय संतुलित पद्धतीने वापरायच्या आहे. जेवढं तुम्ही नत्र तुमच्या प्लॉटला जास्त देता, खास करून मिरची पिकासाठी, तुम्हाला रसशोषक किडींचा, व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढलेला दिसून येईल. आता बरेच शेतकरी वेगवेगळ्या कीटकनाशकांचे कॉम्बिनेशन करतात, 1 ते 2 कीटकनाशक एकमेकांमध्ये मिसळून त्या ठिकाणी फवारणी घेतात. बऱ्याच अंशी त्यांना रिझल्ट देखील येतात, परंतु तशी शिफारस नसते. तुम्ही तुमच्या रिस्कवरती घेऊ शकता. मी तुम्हाला पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की मिरची पिकातील खास करून शिमला मिरचीसाठी, ब्लॅक थ्रिप्ससाठी या उपाययोजना अतिशय योग्य आहेत. तुम्ही एकात्मिक पद्धतीने उपाययोजना करा, रिझल्ट तुम्हाला नक्की त्या ठिकाणी मिळणार आहेत. ब्लॅक थ्रिप्सबद्दल तुम्हाला आणखीन कोणते प्रश्न असतील तुमच्याकडे तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, मी प्रत्येक प्रश्नाला तुमच्या उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, व्हिडिओ खरंच आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा. आमच्या krushi doctor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.